आता आपल्यासोबत आहेत दिलदार मनाचे असणारे हेमंतदादा फुलोरे म्हणजे बबलू दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर कसं बघता आजच्या मैदानाला? मोठं असं मैदान आहे, फॉर्च्युनर देखील एक नंबरला मानकरी आहेत आणि भरपूर सारे बक्षीस आहेत, थार आहेत, बाईक आहेत, भरपूर बक्षीस आहेत. तर आजच्या मैदानाकडे कशा पद्धतीने बघता?
हो ना. ना, आजचा मैदान हा एक कुठेशीन तरी एक मोठा जत्रोत्सव आहे. कारण जो फॉर्च्युनरचं मैदान आहे त्याच्यासाठी तुम्ही बघत असाल हजारो गाड्या आज आणि हजारो बैल इथं या मैदानाला सज्ज झालेत. म्हणजे प्रत्येकाच्या मनातला एक आनंद आहे की कुठेशीन तरी आपण त्याच्यात सहभागी व्हावा आणि गुलालाचा मानकरी व्हावा, त्याच्यासाठी लोक आलेले आहेत आणि चांगल्यापैकी मैदानाचं नियोजन झालेलं आहे. बघूया आता पुढं कोणाच्या नशिबाला गुलाल लागतं ते एक येणाऱ्या आता संध्याकाळच्या वेळेला सिद्ध होईल.
बरोबर बरोबर. आणि यावेळेला काहीतरी आपल्याला वेगळं करताना बघायला भेटलं, कारण की प्रत्येक वेळेला आपण पूर्ण जे बैलं झाले तीच पालताना बघायचो, पण या वेळेला आदात आणि दुसा किंवा आदात दुसा आणि पुढे झाले असं बैलांचं पल आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काय होते, 24 बैलं जर टॉपचे असतील तर 12 गाड्या टॉपच्या पलाच्या आणि मग त्यांच्यात लढत व्हायची, त्याच्यानंतर ते निकालात यायचे.
बरोबर.
आता काय झाले, 24 बैलं टॉपचे आहेत तर 24 बैलांना टॉपमध्ये तुम्हाला आदात किंवा दुसरा घालायचा आहे. म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही आदात आणि दुसऱ्यावाल्यांना पण त्या जागेवरती स्थान भेटला त्या बैलांच्या जोडीला आणि त्यांना पलाचा आनंद झाला.
बरोबर आहे.
म्हणजे ज्याच्या स्वप्नात नव्हतं की आपण टॉपमध्ये पळू, आजची कंडिशन अशी झाली की टॉपवाल्याला आदातला आणि दुसऱ्याला फोन करून पैरा मागावा लागला. तर ह्याच्यात जे चंद्रार दादांनी ठरवलेला निर्णय तो तर मला एकदम योग्य वाटला.
बरोबर. म्हणजे यामुळे आता गरीब शेतकरी जे आहेत त्यांच्या देखील बैलांना चांगली अशी मागणी आपल्याला येताना दिसणार आहे, याबद्दल काय सांगाल?
नाहीतर कारण पूर्वी काय होता, गरीब शेतकरी बैल मागत होता टॉपचा, पण तो कुठेशीन तरी पैऱ्याच्यासाठी याच्यासाठी त्या शेतकऱ्याचा कुठेशीन तरी नंदी थांबून राहिलेला होता. पण आजची कंडिशन जी आता या मैदानाला झालेली आहे सगळी उलटी झालेली आहे आणि ते उलटी करण्याचा प्रयत्न जे चंद्रार दादांनी केला त्यांना माझ्याकडनं शुभेच्छाच असतील. कारण आता असं झालं की टॉपवाल्याला आदातवाल्याच्या मागे लागून आणि दुसऱ्यावाल्याच्या मागे लागून पैरा मागावा लागला. तर ही वेल कुठंतरी पहिल्यांदा आली आणि ती चांगल्यापैकी आली.
बरोबर. काहीतरी वेगळी अशी आपल्याला सुरुवात होताना बघायला भेटतं, कारण की मोठे असे बक्षीस आपल्याला बघायला भेटतात आणि जेणेकरून पुढे देखील आपल्या बैलगाडा क्षेत्राला मोठी अशी भरारी भेटेल, याबद्दल काय सांगाल?
ना, बैलगाडी क्षेत्राला मोठी भरारी म्हणजे आता तुम्ही पब्लिकच्या आणि लाईव्हच्या मार्फत बघत असाल, लाखोनी लोक त्या बैलगाडी क्षेत्राला पसंती देतात. तो खेळ कुठेशीन तरी एक राज्य पातळीवर जाऊन बसावा ही आता शेतकऱ्याची एक मागणी आणि आयोजकांची मागणी आहे, तर ती महाराष्ट्र सरकारने ती पूर्ण करावी आणि कुठेशीन तरी शेतकऱ्याला एक नव्याने, कारण काय होतं, आपण कुठेशीन तरी शेती केली तर निसर्गाच्या कोपामध्ये ती शेती जर नुकसानात झाली तर शेतकऱ्याला आत्महत्या करायला लागते.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण जर घरच्या गाईला जर खोंड झाला तर तो आनंद साजरी करेल आणि त्याला चांगल्यापैकी पोसून तो मैदानात जर पळाला तर त्याला आज तुम्ही बघत असाल थारची 50 लाखाची जर त्याला बक्षीस भेटत असेल तर ती त्या शेतकऱ्याच्या नशिबात जर भेटली तर तो आयुष्यात असा कोणता पाऊल उचलणार नाही की तो त्याच्या परिवाराला आणि स्वतःला संपवेल.
हम्म. बरोबर. पण नक्कीच आता येणार आपला टाइम शेतकऱ्याचे पूर्ण असं आता सोन्याचे दिवस आले तर असं आपल्याला बोलावं लागेल.
हो नक्कीच, कारण तुम्हाला बोललो ना की शेती करून शेतकऱ्याला राबू राबून पण त्याला शेतकऱ्याच्या मालात काही भेटत नव्हता. पण आता एक गाईला खोंड जर झाला ना, तो चांगल्यापैकी पळाला तर शेतकऱ्यासारखा मग राजा माणूस कोणीच नसेल.
आणि असे काय असणारी गोष्ट आपण आजच्या मैदानात बघणार आहोत, कारण की तीन वेगवेगळ्या आपल्याला शर्यती आजच्या दिवसात बघायला भेटणार आहे. आजची श्वान झाली, आरात परत झाले आणि आपली तीन फेऱ्यांची झाली, याबद्दल काय सांगाल?
नाही, आता त्यांनी सांगताना तर सांगितलंच की हा महाअधिवेशन मेळावा आहे, कारण हा बैलगाडी क्षेत्रातला अधिवेशन मेळावा आहे आणि श्वानचा पण, म्हणजे सर्व लोकांना आनंद घेता येईल आणि त्या बेसवर घेतली. कारण या सांगली भागात कुठेशी तरी आरत परतवाले पण भरपूर चाहते आहेत, त्याच्यानंतर काही तीन फेऱ्यांचे आहेत, श्वानवाले आहेत, मग सर्वांना कुठेशी तरी एक चांगल्यापैकी आयोजनाचा आणि आजच्या दिवसाचा स्थान म्हणून ते तीन नियोजन एकत्र करून मोठी बक्षिसे ठेवलेली.
बरं, आणि आजचं आपल्या हरण्याचं नियोजन कसं असणार आहे?
हरण्याचं नियोजन चांगल्यापैकी झालेलं आहे. ज्या हरण्याच्या याच्यात जो खोंड आहे तो माणूसही नामचीन आहे, चांगल्यापैकी चर्चेतला आहे आणि त्याचा जो नंदी पलू राहिले तोही चर्चेतला आहे. तर आता तुम्हाला पलताना दिसेलच तो.
बरोबर. आणि आपला गुज्जरचा कसा असणार आहे आजचा?
गुज्जर हा आज आपल्याच इकडचा कर्जत रायगडचा बिसलरी म्हणून आहे, त्याच्यात गुज्जर आदातमध्ये पळणार आहे.
बरं ना, मी बघतो काय जण भरपूर वेळ म्हणजे मैदानात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत पैराबद्दल एक हिंट पण देत नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता ते वैयक्तिक ज्याच्या त्याच्या शेवटला ते मत असतो की सांगायचं की नाही सांगायचं. पण कुठेशीन तरी काय होतं की आधी जर पैरा फोडला तर मग एकामेकाची ती गाडी त्या गटाला नसताना पण दुसरा याने झोपतो, तर त्याच्यामुळं प्रत्येकजण सांगायला थोडा मागे पुढं करतो. बाकी शेवटला ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न.
बरोबर. आपण देखील महान भारत केसरी मैदानात थार विजय झालेलो, तर आता आज कशा पद्धतीने या मैदानाला बघता? इथे देखील त्याच पद्धतीने मोठी मोठी बक्षिसे आहेत.
नाही, मी मागच्या महान भारत केसरी मैदानाला फक्त एक स्पर्धक म्हणून त्या ठिकाणी गेलेलो होतो, पण लास्टला संध्याकाळच्या वेळेला मला डायरेक्ट हरण्याने थारचा मानकरी बनून एक गुलालाचा पात्र बनून आणि तेव्हा मान मला दिला, तर याच्यातच मी समाधान आहे. आता मला ह्याच्या पुढं जी पण काही द्यायची असेल तर ते त्याच्या ताकदीत देईल किंवा ज्याच्या नशिबाला असेल ते त्याला भेटेल.
बरोबर
पण असं ठरूनच आलेलं नाही की मी फॉर्च्युनरच घेऊन जाईल. मला इथं गुलाल पण भेटला तरी पण मी त्या गुलालाचा एक भुकेला असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे ना दादा. आता आपण बघतोय आपल्या हरण्यात तीन फेऱ्यांमध्ये देखील दिसतंय आपल्या, आणि बिंजोड देखील आपला सीझन चालू झालाय तिकडे देखील दिसतंय, तर तुम्हाला बैलाच्या पलामध्ये काही फरक वाटतं का दोघांमध्ये?
नाही, आता हरण्याच्या ताकदीवर पळतो. आज समजा जो 2023 पासून ज्या जोशात आहे त्याच जोशात आज 2025 परत, म्हणजे 3 वर्षे झाली आणि आता येणारा 26चा समजा तर तोही या करेल. पण बघूया, जशी त्याची ताकद असेल त्या पद्धतीने आपण पळवण्याचा त्याला प्रयत्न करू.
नक्कीच दादा, आजचा जो मैदान आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला भरपूर शुभेच्छा देतो. आज नक्कीच आपण गुलालाचे मानकरी होऊ आणि आपला घरचा साज गुलालात राहू. धन्यवाद.
Thank you.